मंडळी नमस्कार. काल गुरुवार म्हणून मोबाईलवर जसं रेकॉर्डिंग झालं त्या पद्धतीनंच मी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर फेसबुक किंवा यूट्यूब इथे बासर तेलंगणा नांदेडपासून 100 किलोमीटर असलेलं स्थान, या स्थानाविषयी इथं जी वेगवेगळी जागरूक ठिकाणं आहेत यांच्याविषयी व्हिडिओ पोस्ट केले होते. त्याचबरोबर काही इमेजेस, तस्विरीसुद्धा त्यामध्ये त्या पोस्टमध्ये ठेवलेल्या होत्या. अर्थातच मी स्वतः पाहिलं असल्यामुळं मला तिथली कल्पना आहे, पण बऱ्याच जणांनी ही शंका काढली आणि माझ्या मनामध्ये देखील शंका होती की इतर कोणी जर अशी पोस्ट केली असेल तर नेमकं हे ठिकाण काय, हे चित्र कशाचं, याविषयी थोडीशी मनामध्ये संभ्रम असणं हे स्वाभाविक आहे. म्हणून मुद्दा म्हणून हा आजचा व्हिडिओ बनवतो आहे. तर सुरुवातीच्या चित्रांमध्ये या इमेजेसमध्ये बासर तेलंगणा इथलं अध्याय क्रमांक श्री Gurucharitra अध्याय क्रमांक 13 व अध्याय क्रमांक 14, जिथं विप्राची पोटदुखी 13व्या अध्यायामध्ये Shri Nrusinhsaraswati महाराजांनी दूर केली, गोदाकाठी ते ठिकाण आहे आणि तिथं स्वयंभू दत्तस्थान आहे. त्याचबरोबर ह्या मंदिराच्या समोर एक ध्यानाची गुहा आहे. नृसिंह सरस्वती महाराज तिथं ध्यानाला बसत होते. त्याचबरोबर समोर औदुंबर वृक्ष देखील आहे. असा साधारण हा ह्या परिसरामधल्या साधारण ह्या गोष्टी आहेत. इथं हा एक शिळा मंदिर होतं हे जुनं, त्याचं एका चित्रामध्ये आपल्याला कदाचित ध्यानामध्ये येईल. एक शिळा मंदिर होतं हे, त्याच्यावर नंतर नूतनीकरण करून 2011 वगैरे ह्या दरम्यान सद्गुरू महाराजांनी इथं जीर्णोद्धार केला. इथल्या काही शिळा आत मंदिराच्या आतल्या प्रदक्षिणेच्या आड येत होत्या, त्यामुळं स्वतः काही मंडळी आतमध्ये राहिले आणि त्यांनी माइन ब्लास्ट 16 केले आणि ते दगड तिथले हटवले. महाराजांनी इतकी आपल्यावर अनुकंपा केलेली आहे की एका कणानं देखील ह्या मूळ मंदिराला तिथं अजिबात धक्का लागलेला नाही आहे. हे खरोखर हे महाराजांची लीला तेच जाणवत. तर अशा ह्या बासरला जिथं श्रीमंत नृसिंह सरस्वती महाराज आले, कारंजाहून आले आणि नंतर पुढे आरोग्य भवानी या क्षेत्रापाशी गेले, ते हे ठिकाण ह्या मंदिराच्या समोर, आता नेमक्या दिशा आता माझ्या थोड्याशा लक्षात नाही आहे, पण आपण थोडंसं समजून घ्या.
ह्या मंदिराच्या समोर बरोबर एक पहाडासारखं ठिकाण दिसतं, जिथं दगड एकमेकाला जोडले गेलेले आहेत. तिथं श्रीमन रेणुका मातेचं स्थान आहे. त्या ध्यानाला बसत होत्या. एका शिळेमध्ये त्यांची मूर्ती कदाचित आपल्याला ह्या चित्रामध्ये दिसत असेल. तर श्री रेणुका मातेचं हे ध्यानाचं ठिकाण आहे. म्हणजे दत्तगुरूंचा जिथं वास आहे तिथं अर्थातच श्री रेणुका माता ह्या देखील उपस्थित आहेत. समोर एक महादेवांचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये अर्थातच वीरभद्र, त्यानंतर कालभैरव, नंदी, गणेश, श्री गणेश व श्री महादेव हे पार्वती समवेत हे वास करतायत. इथं समोर त्या रेणुका मातेच्या मंदिरासमोर हे मंदिर आहे, पांढऱ्या रंगाचं मंदिर आहे हे. तर ह्या परिसरामध्ये साधारण ह्या गोष्टी आहेत. इथून ह्या दत्तगुरूंच्या मंदिरापासून साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर माता सरस्वतींचं मंदिर आहे. आणि माता सरस्वती मंदिरांचं खरोखर हे मोठं महात्म्य आहे. उत्तरेकडं माण ह्या ठिकाणी बद्रीनाथांच्या शेजारी श्री व्यासमुनींनी स्थापलेलं श्री सरस्वती देवींचं मंदिर आहे. तिथं त्या रुसल्या आणि त्यामुळं त्यांना श्री महर्षी व्यासांनी आपली दक्षिणेत स्थापना करतो असं अभिवचन दिलं. त्याप्रमाणे बासर या गावी महर्षी श्री व्यासांनी स्थापन केलेले सरस्वतीचे दक्षिण भारतातील एकमेव मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये आतमध्ये फोटोग्राफी करायला वगैरे परवानगी नाही, त्यामुळे ती करू शकलो नाही. त्याचबरोबर ह्याच्या वरच्या बाजूला महाकाली मातेचं मंदिर आहे, तिथेही फोटोग्राफी करायला परवानगी नाही, त्यामुळे तिथं फोटोग्राफी नाही आहे. हे दुरून काढलेला सरस्वती मातेच्या मंदिराची ही तस्वीर आहे. हे अत्यंत जागरूक व पवित्र स्थान आहे. ह्या ठिकाणी विशेष म्हणजे शृंगेरी मठाधिपती जगद्गुरू शंकराचार्य श्री विद्याधर स्वामीजी यांनी सरस्वती यंत्रावर श्री महालक्ष्मी मूर्तीची स्थापना केली आहे व पश्चिमेला महाकाली यंत्रावर मी आत्ता जो उल्लेख केला तो श्री कालिका मूर्तीची स्थापना केलेली आहे. इथं एक श्रीयंत्र देखील आहे. इथं अतिशय उत्तम तीर्थप्राशन करायला मिळालं. समोरच एक रेखीव दगड उभा आहे, त्याला वेदशिळा असं म्हणतात, कारण महर्षी व्यास इथं होते त्यामुळे वेदशिळा असं म्हणतात. मंदिराच्या उत्तर पूर्वेला पापहारिणी नावाचे तळे आहे, त्याच्या 8 दिशेला 8 तीर्थे आहेत. मंदिराच्या उत्तरेला एक गुफा आहे, त्याला व्यास गुफा किंवा नरहरी मालुका गुफा असे म्हणतात. आता हे बघा, आणखीन एक इथं महत्त्वाचा एक उल्लेख करावा लागेल. धुंडीसूत नरहरी मालुकवी यांनी सरस्वती माता व श्री दत्तगुरू यांच्या साक्षात्कारानंतर ह्याच गुहेच्या ठिकाणी श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ निर्माण केला. ह्या गुहेतच नरहरी मालुकवी यांची समाधी आज अस्तित्वात आहे. या गुहेच्या उत्तरेला थोड्या अंतरावर Dattatrey यांचे प्राचीन मंदिर आहे, हेच मी ज्याचा आत्ता थोड्या वेळापूर्वी जो उल्लेख केला ते. आणि पापहरेश्वर पुराणकालीन मंदिर जे म्हटलं आता समोर आहे ते पापहरेश्वर मंदिर आहे. त्याचबरोबर गोदावरीच्या किनाऱ्यावर काठावर श्री रामसागर या मोठ्या धरणाच्या जलाशयाचे पाण्याचा फुगवटा होऊन येते. तिथं सुरेश्वर महादेव आहे. सुरेश्वर महादेव आहेत आणि त्याच्यासमोर आणखीन एक 3 समाध्या आहेत. आता ह्या समाध्यांविषयी थोडासा संभ्रम आहे. मला तिथल्या एका गुरुजींनी सांगितलं की नरहरी मालुकवींची समाधी देखील आणि 2 नाथांच्या समाध्या ह्या सुरेश्वर महादेवांच्या समोर गोदावरी नदीच्या काठाला आहेत असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. पण एकंदरीत काही का असेना, थोडाफार जरी फरक असला, मतमतांतर जरी असली तरी हे श्री दत्तगुरू श्रीमंत नृसिंह सरस्वती महाराज, रेणुका माता, श्री महादेव, पार्वती माता, सरस्वती माता, कालिका माता, तसेच व्यास महर्षी व्यास जे गुफेमध्ये आपल्याला दिसत आहेत, आणखीन त्याचबरोबर नरहरी मालुकवी, धुंडीसूत नरहरी मालुकवी, ह्या सर्वांचं एकत्रित इथं वास्तव्य, याचाच अर्थ हे प्रचंड प्रकांड मोठं तीर्थ आहे. शिवाय गोदावरी नदीचा सुंदर परिसर इथं लाभलेला आहे. धन्यवाद, नमस्कार.